हॅलो एव्हरीवन, तर आज चाललो होतो आम्ही पिंपरीमध्ये भाजणीसाठी लागणारं सामान घेण्यासाठी. तर आलो शॉपमध्ये पहिले पिशवी घेण्यासाठी. तर शॉपमध्ये अजून पॅकिंग सुरूच होतं आणि मग घेतली पिशवी, पण पिशवीची हालत काही अशी होती, त्याच्यामुळे म्हटलं आता जाऊ दे, आपण पिंपरीतून चाललोच आहे, पिंपरीतूनच घेऊया. तर असा दिसला आम्हाला टेम्पो. तर बाबा म्हटले की एक दिवशी आपला पण स्टॉक असाच टेम्पो भरून जाईल. म्हटलं I hope so. मग घेतलं कानिफनाथ महाराजांचं दर्शन. इथे दर्शन घेतल्याशिवाय बाबा कधीच पुढे जात नाही पिंपरीमध्ये. मग आलो पिंपरीतल्या मंडईमध्ये. मंडईमधून घेतला लसूण. लसूण आम्हाला लसूण भाजणी चकलीसाठी लागतो, खूप छान फ्लेवर येतो फ्रेश लसूण वापरल्यामुळे. मस्त लसूण घेऊन म्हटलं आता पहिले पिशव्या घेऊया. पिशवी घेण्यासाठी गेलो पुढे आणि घेतल्या अशा पिशव्या. या खूप जास्त मजबूत असतात आणि सात आठ महिने तरी या पिशवीला काही घोर राहत नाही, सगळ्या बॉक्स एकदम व्यवस्थित जातात. आणि बरेच दिवस पाऊस होता, त्याच्यामुळे आज ऊन पडलं होतं, म्हणून माऊ बसली होती ऊन खात. आणि नंतर गेलो आम्ही मुकेश ट्रेडर्समध्ये डाळी वगैरे घेण्यासाठी. तर तिथे ना खूप छान प्लेटमध्ये तांदूळ वगैरेचे सगळे सॅम्पल ठेवले होते, पण मला ते घेता नाही आलं शूट त्याचं. तर घेतलं आम्ही उडीद डाळ, मूग डाळ आणि फुटाणा डाळ, जे की भाजण्यासाठी खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. आणि असं सगळं घेतलं आणि चण्याच्या डाळीचा कट्टा पण घेतला आणि तेलाचा बॉक्स आम्ही रोज फ्रेश घेतो.
Oh my gosh!
तर एवढं सगळं घेऊन आता आम्ही निघालो आहे घरी. Tata, bye bye.